की आपण त्यांची या बदलत्या युगात सुद्धा की आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे, त्याच्यापेक्षा दुसरं पुण्य कुठलंही नाही. तुम्ही जर घरी घरी आई वडिलांची सेवा केली तर काशीला पाप धुवायला जायची गरज नाही, गंगेत आंघोळ करायची गरज नाही असं मला वाटतं. लोकविकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले वीस वर्ष काम करत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी ही बारामती उभा केली. या शहराचा प्रचंड विकास झाला. विकास होत असताना या तांदूळवाडी परिसरामध्ये अनेक रस्ते दादांच्या माध्यमातून तयार झाले. या रस्त्याच्या दुतर्फा या प्रतिष्ठानच्या वतीने साडेतीन हजारापेक्षा जास्तीची झाडं लावण्याचं काम आम्ही केलं. ती झाडं नुसती लावून सुभाष शेठ राहिलं नाही, त्या ठिकाणी आम्ही ती जगवण्याचा पण प्रयत्न केला. आपण जर तांदूळवाडीला येत असताना एक रस्ता असा मधला बघितला तो गुलमोहरची झाडं आम्ही त्या ठिकाणी लावलीत. अतिशय चांगली झाडं ती वाढलेली आहेत. दरवर्षी त्यात जर झाड त्या ठिकाणचं गेलं तर त्या ठिकाणी नवीन लावण्याचं काम आम्ही करतो. देशमुख चौकाकडे गेला तर त्या ठिकाणी जी अर्जुनाची झाडं लावलेली आहेत, शिरीषची झाडं लावलेली आहेत, ती देखील आम्हीच लावलेली आहेत, ती बी अतिशय चांगली आलेली. मग आरोग्य शिबिर असू द्या, रक्तदान शिबिर असू द्या, माऊलीनगर परिसरातील काही नागरिक या ठिकाणी आहेत. माऊ शेखर हुलगेच्या या ठिकाणी, शेखर हुलगेच्या समोर एक ओपन स्पेस होता, ती ओपन स्पेसवर आनंद फ्लॉवर गार्डन हे आम्ही लोकवर्गणीतनं आम्ही लोकविकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक फ्लॉवर गार्डन अतिशय चांगलं बनवलं त्या परिसरातील नागरिकांच्यासाठी. असंच मागील वीस वर्ष या संस्थेचं काम चालू आहे आणि इथून पुढे देखील चालू राहील. आपल्या सर्वांचं जास्त वेळ घेत नाही, ऊन आहे. आज सहाशे लोक, मी स्वतः पण आहे आपल्याबरोबर. आपल्या सर्वांचीच यात्रा सुखकर आणि विना त्रासाची हो हीच भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्र.